दोन्ही संघ चालवा की.
अरे राहू दे नका कालवा करू, सरा मागे. मागं सरा इकडे सगळ्या. अजून ताणून बांधावा नको, सरा मागं सगळी.
बघा इकडून किती छान आणि मस्त येते. हा अतिशय सुंदर. हा बास घ्या ही इकडं. ए घ्या ती वळवून. ए वळवा इथंच अलीकडं, इकडलाच राहू द्या. अरे ही इथंच घे.
ए ए नंदू, ते पायातलं उचल साव पाटील, पायातलं वर.
कुठल्या ह्या बाई नको राहिला उभं.
लावलो इकडे, तिथं मध्ये उभा राहा, पोरं बारकी उभी करू मध्ये.
कशाला राहिलाय उभा नाही व्यवस्थित.
सोड सोड का.
थोडं पाहिजे ये इकडे.
ए करा उभी, सरा मागे.
तर अंग तसा बरोबर बघ, बरोबर आलंय. असं चा असा पायावर रांगत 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 ये इकडे काढत.
अरे असं देते माणसं काय काय.
खालनं खाल खालनं काढ खालनं काढ. अंग तसा अंग तसा व्हिडिओ तुम्ही मारा. बैल त्यावेळेस त्यावेळेस बैल उंच पुरी दाखवत्याल. व्यापाऱ्यांची तीच पद्धत असते. बैल बारीक असला तरी म मोबाईलमध्ये डोकीभर बैल दाखवणार चालू.
हा हॅलो, एक एक दाखवायचा आहे का महाराज? एक एक बैल दाखवायचा आहे का?
बोल. रानात रानात
नंदिया.
या तीच चाललंय, थांब.
डॉक्टर दिला सोडा पैसे.
थांब जरा.
कशाला ताप?
हा.
शिवाला काढायची परत. अरे गप्पी.
त्यांना सांगायला लागत नाही.
आपली चाल अशी कायम हं? कायम चालू कामात कळा नाही कसला काय नाही काय नाही. कळा नाही काय नाही. अरे येऊ द्या.
हा, येऊ द्या तुम्ही, मी करतो चालू कालवा तुमचा तिथं नाचला नाही. अरे तू वरडू नको माग.
पावंडा वांग तशी बैल आली पाहिजे.
एक सारखी चालू द्या, एक सारखी.
तू थांबू नको, तू तोंड बंद कर. आता एका आहे थांब.
बैल ह्या बळावर.